Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरे. तर ज्या कार्यक्रमाची सर्व शेतकरी मोठ्या आतुरतेने वाट पाहतात तो कार्यक्रम आपला प्रश्न तुमचे उत्तर आमचे. या कार्यक्रमामध्ये सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत.
रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आपण पाठीमागचा प्रश्न तुमचे उत्तर आमचे भाग क्रमांक नववा आणि केळी पिकातील भाग दुसरा आपण आज पाहत आहोत. तर पाठीमागच्या भागामध्ये आपण केळी पिकाच्या रोप लागवडीपासून, रोप सिलेक्शनपासून रोप कशी लावायची, अंतर किती लावायचं, दोन रोपामध्ये अंतर, दोन लाईनमधील अंतर इथपर्यंत आपण बघितलेलं होतं. त्या एपिसोडला संपूर्ण महाराष्ट्रामधून उत्कृष्ट असा प्रतिसाद भेटलेला आहे. Rama Agrotechच्या कस्टमर केअरला भरपूर असे फोन आले की जो तुम्ही उपक्रम राबवत आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, हा एकदम सोपा आणि सरळ भाषेमध्ये तुम्ही हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. केळीविषयी माहिती शेतकऱ्यांना उपयुक्त अशी ठरत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून केळीसाठी हा उपयुक्त असा कार्यक्रम आहे असे भरपूर शेतकऱ्यांचे कस्टमर केअरला कॉल आलेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, गेल्या भागाप्रमाणेच या भागामध्ये सुद्धा आपण केळी या पिकामधील सविस्तर माहिती या एपिसोडमध्ये आपण घेणार आहोत आणि ती माहिती आपण शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवणार आहोत. तर या एपिसोडमध्ये सुद्धा माळशिरस तालुक्यातील एक धडाडीचे Rama Agrotechचे प्रतिनिधी श्री विक्रम सावंत साहेब त्यांनी केळी या पिकामध्ये खूप मोलाचं असं काम केलेलं आहे. केळी या पिकामध्ये उत्कृष्ट असं काम करून सर्व शेतकरी मित्रांची केळी त्यांनी इराक इराण या देशामध्ये एक्सपोर्ट केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या भागामध्ये आपण रोपं लावण्यापासून ते बांधणीपर्यंतचं पूर्ण मार्गदर्शन केलेलं होतं. तर या भागामध्ये आपण केळीविषयी बांधणीपासून पुढे वेन अवस्थेपर्यंत पूर्ण मार्गदर्शन आपण या भागामध्ये करणार आहोत.
तरी शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की हा एपिसोड हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण तीन महिन्यानंतर ते केळी वेन होईपर्यंत प्लॉटमध्ये कोणकोणत्या अडचणी येतात ते आपण आज या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तर सर, आपण पाठीमागच्या एपिसोडमध्ये असं पाहिलेलं की रोप लागवडीपासून तीन महिन्याची रोप येईपर्यंत आपण चर्चा केलेली आहे. तर आज तीन महिन्यानंतर आपण केळीच्या प्लॉटसाठी काय केलं पाहिजे?
तर केळी बाग तीन महिने वयाची झाल्यानंतर केळी बागेमध्ये म्हणजे जे आपल्याला गोष्टी अपेक्षित असतात त्याच्यामध्ये बुंदा
प्रत्येक शेतकऱ्याला त्या अडचणी येतात की बाबा तीन महिन्यापर्यंत आपण बाग आणलेली आहे, पण इथून पुढे शेतकऱ्यांनी काय घेतलं पाहिजे काळजी म्हणून?
काळजी म्हणजे त्याच्यामध्ये बुंद्याची साईज चांगली झाली पाहिजे आणि दोन पानातलं अंतर व्यवस्थित पडलं पाहिजे, झाडाचं स्ट्रक्चर चांगलं तयार झालं पाहिजे. आणि इत हां
सगळ्यात महत्त्वाचा केळीमध्ये मुद्दा तोच आहे की केळीमध्ये जर बुंद्याची साईज मोठी झाली, दोन पानामध्ये अंतर चांगलं पडलं तर बुंदा जेवढा मोठा होईल तेवढा गड मोठा पडणार आहे आणि दोन पानात अंतर जेवढं पडेल तेवढं दोन फाण्यामध्ये अंतर पडणार आहे. हा सगळ्यात मोठा केळीचा मुद्दा आहे.
पडणार आहे,
त्याच्याचबरोबर आपला पोगा जो आहे तो असा पूर्ण सरळ पोगा पाहिजे. लहान काही वेळेस काय होतं, पोगा लहान निघतो, चिकटून बसतो, पोगा असा पूर्णपणे उमलत नाही.
शॉर्ट निघतो,
तर याच्यासाठी काय आपल्या Rama Agrotechचं कोणतं प्रॉडक्ट आहे किंवा कुठलं शेड्यूल वापरलं पाहिजे?
तर जे आपलं Rama Agrotechचं पूर्ण शेड्यूल आहे केळी पिकासाठी संपूर्णपणे शेतकरी मित्रांनी त्याचा वापर केला पाहिजे.
हो,
तर त्याच्यामध्ये बायोसमृद्धी केळी special, Nanoshakti, root magic, micronutrient, असे जे सगळे प्रोडक्ट आहेत ते वेळोवेळी वापरले पाहिजेत.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या Rama Agrotechचे एक धडाकेबाज प्रोडक्ट आहे, ते म्हणजे केळी स्पेशल बायोसमृद्धी. केळी स्पेशल बायोसमृद्धीचा जर दर वीस दिवसाला जर वापर केला तर केळीच्या बुंद्याची साईज होते. दोन पानांमध्ये जे अंतर कमी पडतं ते पानातील दोन अंतर वाढलं जातं. जेवढा केळीचा बुंदा मोठा होईल त्याच पद्धतीने घडाचं वजन त्याच पटीत, जसा बुंदा मोठा तसं घडाचं वजन चांगल्या प्रमा प्रतीचं भरणार आहे. आणि दोन पानामध्ये जर अंतर पडलं तर तेच अंतर आपल्याला घडाच्या दोन फाण्यामध्ये दिसत असतं. त्या त्याच्यामुळे ह्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत की बुंद्याची साईज चांगली झाली पाहिजे आणि दोन पानामध्ये अंतर चांगलं पडलं पाहिजे. पानाची लांबी रुंदी जेवढी आपण चांगली बघल त्याच पद्धतीनं ते लांब रुंद जर पान असेल तर केळीची प्रकाश संश्लेषण होण्याची प्रक्रिया तयार चांगली होऊन ती अन्न चांगल्या प्रकारे तयार करणार आहे पान.
तर सर, Rama Agrotech कंपनीचं जे आपलं धडाडीचं प्रोडक्ट आहे बायोसमृद्धी केळी स्पेशल, जे आता सर्व शेतकरी वर्गामध्ये त्याची मागणी वाढत व दिवसेंदिवस मागणी वाढत चाललेली आहे, तर ते प्रोडक्ट बायोसमृद्धी केळी स्पेशल नेमकं केळी पिकामध्ये काय काम करतं?
बरोबर आहे, बरोबर आहे. केळी पिकामध्ये काम काय करतं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ना, केळी पिकाचा जो बुंदा मोठा झाला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं केळी स्पेशल बायोसमृद्धी केळीच्या बुंद्याची साईज वाढवतं, दोन पानांमधील अंतर वाढवतं. ही पानाची आपण बघू शकताय की पानाची लांबी रुंदी, ही लांबी रुंदी वाढवतं. केळीचा पोगा अडकत नाही, केळीचा पोगा पूर्णपणे सरळ आणि खडा राहतो. हे सगळ्यात महत्त्वाचं केळी स्पेशल बायोसमृद्धी काम करतं. आणि केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडण्याचं प्रमाण जे आहे ते एक एकर म्हणजे एक साधारणपणे तेराशे रोपांसाठी एकरी पाच लिटर, त्याच्याबरोबर Rama Agrotechचं एक मॅजिकल प्रोडक्ट म्हणजे रूट मॅजिक आणि एक लिटर मायक्रोन्यूट्रिएंट पाचशे पंचावन्न, हे तिन्ही एकत्र करून दोनशे लिटर पाण्यामधून दिलं तर केळीच्या बुंद्याची साईज चांगली होते, पांढऱ्या मुळांची चांगली वाढ होते, पा झाडाचा पूर्णपणे ग्रोथ चालू राहतो, पानातील दोन अंतर चांगलं पडतं, पानाची लांबी रुंदी चांगली वाढते.
तर सर तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे, पण आपलं जे प्रोडक्ट आहे बायोसमृद्धी केळी स्पेशल ते प्रोडक्ट किती दिवसाला द्यायचं आणि ते आपलं प्रोडक्ट वापरल्यानंतर दुसरं काय वापरण्याची गरज पडते का?
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझं तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की जर तुम्ही Rama Agrotechचे केळी स्पेशल बायोसमृद्धी हे जर प्रोडक्ट दर पंधरा ते वीस दिवसाला वापरणार असाल किंवा वापरत असाल तर तुम्हाला इतर अवाढव्य खर्च करण्याची कोणतीच गरज पडणार नाही की इतर मार्केटमधील महाग महागडे प्रोडक्ट वापरण्याची प्लॉटला गरजच पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे Rama Agrotechचे केळी स्पेशल बायोसमृद्धी प्रोडक्ट आहेत ना, जे तुम्हाला केळीची जी काही कमतरता आहे, बुंद्याची साईज होणं, पानात अंतर न पडणं, रोपाची काळोखी न येणं, पोगा अडकणं, दोन पानामध्ये अंतर न पडणं, हे एक जैविक प्रोडक्ट आहे आणि त्याचे हे जे अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणीवर एकच उपाय म्हणजे Rama Agrotechचे केळी स्पेशल बायोसमृद्धी आहे. तर शेतकरी मित्रांनो, केळी स्पेशल बायोसमृद्धीमध्ये ज्या केळी पिकाला ज्या ज्या घटकांची आवश्यकता असते ते ते सर्व घटक आपल्या केळी स्पेशल बायोसमृद्धीमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे इतर बाहेर बाहेरील कोणतंही अवाढव्य खर्च करण्याची शेतकरी मित्रांना गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केळी स्पेशल वाप बायोसमृद्धीचा जर वापर करायला लागला तुम्ही तर प्लॉटचं एक समान वाढ, एक समान काळोखी चांगल्या पद्धतीने राहते, केळीची मुळी बंद पडत नाही आणि बुंद्याची साईज चांगली होते. आपण बघू शकता की हा पोगा सरळ खडा अशाच पद्धतीनं केळी स्पेशल बायोसमृद्धीचा जर वापर केला तर असाच पोगा पूर्णपणे सरळ चालू राहतो. तर सर काय होतं, आपल्या शेतकरी मित्रांना अडचण ही एक येते की पाणी सारखं दिल्यानं किंवा पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं केळी केळीच्या पिकाचं रान जे असतं ते निबर आलं जातं. त्या निबर आल्या रानामुळं केळीची मुळी चालत नाही, काळी पडते. तर अशा वेळेस आपलं प्रोडक्ट कोणतं काम करतं किंवा कशा पद्धतीने करतं?
तर शेतकरी मित्रांनो, केळी या पिकामध्ये जर दर प्रत्येक महिन्याला आपलं जे रामा फॉस्फरिक ॲसिड आहे ते प्रत्येक महिन्याला खालून ड्रीपमधून गेलं पाहिजे. तर फॉस्फरिक ॲसिड सोडल्यामुळे जमीन भुसभुशीत राहते आणि जमिनीतील फॉस्फरसचं प्रमाण वाढल्यामुळे मुळ्यांची वाढ योग्य प्रकारे होते. त्याबरोबरच प्रत्येक महिन्यातून एकदा रामा कॅल्बोर हे प्रोडक्ट ड्रीप वाटे सोडलं गेलं पाहिजे. तर रोपं लावल्यापासून वेन होईपर्यंत प्रत्येक महिन्याला हे प्रोडक्ट खालून गेलंच पाहिजे. तर त्याच्यामुळे पेशी विभाजनाचं, कॅल्शियम बोरांमुळे एक पेशी विभा विभाजनाचं काम व्यवस्थित होतं. आणि तसंच शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर Rama Agrotech कंपनीचं बायोक्रांती आणि Rama Agrotech कंपनीचे रामा व्याम मॅक्स हे प्रोडक्टसुद्धा महिन्यातून एकदा ड्रिपमधून दिले गेले पाहिजेत. तर हे प्रोडक्ट दिल्यामुळे बायोक्रांती या प्रोडक्टमुळे जीवाणूंची संख्या जमिनीमध्ये वाढते, जमीन भुसभुशीत राहते आणि पूर्ण बायोक्रांती आणि रामा व्याम मॅक्स सोडल्याच्या नंतर जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढते, त्याच्यामुळं हवा खेळती राहते. आणि रामा व्याम मॅक्स हे प्रोडक्ट आपलं मुळ्यांवरती वाढणारी एक चांगली बुरशी आहे, त्यामुळे मुळ्यांचा विकास चांगला होतो आणि आपटेक करण्याची क्षमता चांगली राहते.
तर शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे फॉस्फरिक ॲसिड, कॅल्बॉर आणि वॅमॅक्स आणि बायोक्रांती हे जे प्रोडक्ट आहेत ना, हे केळीच्या वाढीसाठी, केळीची ज जमी पिकाची जमीन भुसभुशीत राहण्यासाठी हे चांगल्या प्रकारे काम करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे Rama Agrotechचे प्रोडक्ट आहेत ते मातीवरती आणि केळी पिकाच्या मुळीवरती काम केलं जातं. आणि माती आणि मुळी जर चांगली असेल तर पिकाची वरती आपण ग्रोथ अतिशय सुंदर प्रकारे बघू शकतो. जर पिकाला मुळीच जर काळी पडलेली असेल किंवा बंद पडलेली असेल, आपण काहीही दिलं तरी ते अपटेक जर झालं नाही तर पिकामध्ये आपण बदल घडू शकत नाही. तर हे जे Rama Agrotechचे जे प्रोडक्ट आहेत मुळीवरती काम करणारे, हे जर तुम्ही महिन्यातून पंचवीस दिवसातून एकदा जर सोडले तर तुमच्या प्लॉटची मुळी कधीही थांबू शकणार नाही. आणि मुळी जर थांबली नाही तर पिकाची वाढ ही एक समान राहणार, काळोखी कधीही कमी होणार नाही आणि अतिशय सुंदर प्रकारे केळी पिकाची वाढ व्यवस्थितपणे चालू राहील.
यामुळं जमीन पूर्ण भुसभुशीत राहते आणि जमिनीमध्ये शेतकऱ्यांचा मित्र असणारा गांडुळांची संख्या भरपूर प्रमाणात वाढली जाते.
पण हे जे Rama Agrotechचे प्रोडक्ट आहे ते वापरल्यामुळे आपल्या जमीन अशी एकदम भुसभुशीत राहते आणि जमिनीतील सेंद्रिय कर्ब अतिशय चांगल्या प्रकारे वाढला जातो. त्याच्यामुळे हे प्रोडक्ट महिन्यातून एकदा कमीत कमी वापरले गेले पाहिजेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या प्लॉटमध्ये आहे हा हा प्लॉट सुरुवातीपासून Rama Agrotechचे शेड्यूल कंटिन्यू आजपर्यंत वापरले गेले आहेत. तर शेतकरी मित्रांचे नाव आहे की राकेश टिळेकर, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या प्लॉटमध्ये आपण आहे. यांच्या प्लॉटमध्ये आपण आज केळीचा दुसरा भाग शूट करत आहोत. तर सर, आपल्याकडे आणखीन केळीच्या शेतकऱ्यांसाठी आपल्याकडे कोणते असे शेतकरी बांधवांना उपयुक्त पडेल अशी माहिती आपल्याकडे आहे का?
तर शेतकरी मित्रांनो, केळी या पिकामध्ये रोप लावल्यापासून त्याचं योग्य नियोजन केलं गेलं पाहिजे आणि केळी या पिकामध्ये सुरुवातीपासून जर तुम्ही शेड्यूल त्याचं पूर्ण अन्नद्रव्य मॅनेजमेंट जर व्यवस्थित केलं तरच केळी या पिकामध्ये आपल्याला उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळू शकतं. यामध्ये पाणी व्यवस्थापन पण तेवढंच महत्त्वाचं आहे आणि केळी तीन ते चार महिन्याची झाल्यानंतर केळीमध्ये गर्भावस्था चालू झालेली असते, तर त्यावेळेस जर योग्य त्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं गेलं तरच कमळ व्यवस्थित पडू शकतं आणि आपल्याला योग्य असं उत्पन्न मिळू शकतं.
सर, आता तुम्ही जे सांगितलं आता त्याच्यासाठी काय केलं पाहिजे किंवा पाण्याचं मॅनेजमेंट तुम्ही म्हणताय की ते पाण्याचं मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे की बाबा सुरुवातीला शेतकरी सिंगल ड्रीप टाकतो, तर त्याच्यामध्ये पाणी मॅनेजमेंटमध्ये नेमका महत्त्वाचा मुद्दा काय केला पाहिजे नक्की आता?
बरं बरं. तर त्याच्यामध्ये तीन ते चार महिने या वयामध्ये केळीची बांधणी गेली बांधणी केली गेली पाहिजे आणि त्यामध्ये बेड जो आपण बेड टाकणार आहे केळी पिकासाठी तर तो बेड अडीच ते तीन फूट रुंद पाहिजे आणि डबल लॅटरल केळी या पिकाला वापरलं गेलं पाहिजे.
बरोबर आहे
त्याच्यामुळे पाणी दोन्ही साईडला पडतं आणि खतंसुद्धा दोन्ही साईडला पडल्यामुळे पहिल्यापासून जर वापरलं तर चांगलंच आहे आणि डबल ड्रीप वापरल्यामुळे मुळ्यांची दोन्हीकडे वाढ व्यवस्थित चालू राहते.
सर, जसं सांगतात की सर बेड अडीच ते तीन फूट झाला पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की जर आपण बेडच छोटा दीड दीड फुटाचा दोन फुटाचा जर बेड केला तर आपण ज्यावेळेस शेतकरी बांधव पॉवर टिलरनं बांधणी करतात, एकदम जर छोटा बेड केला तर त्या केळी पिकाच्या मुळ्या सर्व कट होऊन जातात. त्याच्यामुळं जेवढा बेड दोन अडीच फुटापर्यंत जर जेवढा करता येईल तेवढा केलेला एकदम चांगलं राहील की जेणेकरून त्या केळीच्या पिकाच्या मुळांची तुटणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे बेड बांधताना.
तर सर आपण बेड बेडचं नियोजन आणि ड्रीप डबल लॅटरल याच्यानंतर केळीची बांधणी झाल्यानंतर आपण त्या पिकाचं खत व्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे?
आता सरांनी सांगितल्याप्रमाणे केळी बांधल्यानंतर केळीला डबल ड्रीप सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण केळीची जर सिंगल लाईन असेल तर ज्या बाजूला ड्रीपची लाईन आहे त्या बाजूला पूर्णपणे बेड ओलावा झाला राहत ओला होतो आणि जो ड्रीप लाईनच्या विरुद्ध बाजूला आहे ती बाजू पूर्णपणे कोरडी राहते आणि कोरडी राहिल्यामुळे त्या बाजूच्या मुळ्या बंद पडतात, काळ्या पडतात आणि तिकडून केळीला अन्नद्रव्याचा पुरवठा होऊ शकत नाही. त्यामुळे केळीमध्ये डबल ड्रीपचं भरपूर मोठं असं महत्त्व आहे. आणि तसं पाहायला गेलं तर आपलं Rama Agrotechची एन पी के रेंज सगळे आहे, त्यामध्ये रामा बारा एकसष्ट आहे, रामा तेरा चाळीस तेरा आहे, रामा तेरा झिरो पंचेचाळीस आहे, रामा झिरो साठ वीस आहे, रामा झिरो बावन्न चौतीस आहे. या जे आहेत बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा ह्याचा अल्टरनेट एक डोस रिपीट न करता पिकाच्या अवस्थेनुसार किंवा प्लॉटच्या कंडिशननुसार प्रत्येक प्रत्येक वेळेस अदलून बदलून बारा एकसष्ट झालं, तेरा चाळीस तेरा झालं, तेरा झिरो पंचेचाळीस आहे, साठ वीस आहे, झिरो बावन्न चौतीस आहे, हे एकरी ह्याचं प्रमाण प्रत्येकी पाच लिटर आहे.
पिकाच्या अवस्थेनुसार अवस्थेनुसार
आणि ह्या तसं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केळी स्पेशल तर शेतकरी बांधवांना आपण वापरतच राहणार आहोत. आणि त्याच्याचबरोबर जर तुम्ही Rama Agrotechच्या लिक्विड खतांची जर जोड दिली तर त्याच्यात आणखीन रिझल्टमध्ये आणखीन भर पडणार आहे. आणि एन पी के रेंज जर वापरली तर शंभर टक्के तुमच्या उत्पन्नात वाढ होण्यास मदत होणार आहे.
तसेच शेतकरी मित्रांनो, या रेंजबरोबर आपण Rama Agrotech कंपनीचे जे जैविक उत्पादन आहेत ज्ञानशक्ती, बायोसृष्टी, मायक्रोन्यूट्रन, रूट मॅजिक हे सुद्धा प्रोडक्ट वेळोवेळी पिकाच्या अवस्थेनुसार आणि जमिनीच्या गुणवत्तेनुसार वापरले गेले पाहिजेत.
तर शेतकरी मित्रांनो, एक केळी पिकामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की म्हणजे जर शेतकरी बांधवांना चांगल्या पद्धतीने केळीचे पैसे करायचे असतील तर केळीचा प्लॉट लावलेल्या पहिल्या दिवसापासून केळी शेतकऱ्याच्या डोक्यात एकच पाहिजे की आपला प्लॉट एक्सपोर्टच झाला पाहिजे. एक्सपोर्ट झाल्यानंतर शेतकरी बांधवांना केळीचे पैसे भरपूर, आजच्या कंडिशननुसार आजचा जर रेट पाहिला तर अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये केळीचा एक्सपोर्टचा रेट आहे. जर कॅरेटला गेलं तर ते पैसे अतिशय एक तीस चाळीस टक्के तर कमी होतात. आज जर बघायला गेलं तर एक वीस बावीस रुपये कॅरेटचा रेट आहे आज, आणि बॉक्सचा रेट आहे तो अठ्ठावीस ते तीस रुपये आहे. म्हणजे साधारणपणे एका किलोला जर बॉक्स एक्सपोर्ट केला झाला प्लॉट आणि कॅरेटला काढला तर याच्यामधला जो डिफरन्स आहे तो दहा रुपयाचा डिफरन्स पडतो. म्हणजे साधं सोपं कॅल्क्युलेशन आहे की जर एक एकरामध्ये जर तीस टन माल निघाला आणि जर तो कॅरेटला काढला तर दहा एका किलोला दहा रुपयाचा फरक, म्हणजे तीस टनाला जर विचार केला तसा तर तीन लाख रुपयाचा लॉस होऊ शकतो शेतकऱ्याचा जर कॅरेटला काढलं आणि बॉक्सला काढलं तर.
तीन लाख रुपयाचा
म्हणजे शेतकरी बांधवांनी पहिल्या दिवसापासून एकच डोक्यात ठेवलं पाहिजे की आपला प्लॉट हा एक्सपोर्टच झाला पाहिजे. मित्रांनो, जर केळी प्लॉट एक्सपोर्ट करायचा असेल तर पहिल्याला रोप लावल्यापासून ते हार्वेस्टिंग करेपर्यंत Rama Agrotechचे प्रतिनिधी वेळोवेळी आपल्या प्लॉटवरती येऊन तुम्हाला वेळोवेळी प्लॉटच्या कंडिशननुसार, प्लॉटच्या अवस्थेनुसार तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन प्लॉटवरती येऊन आपल्या केलं जाईल. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला याच्या व्यतिरिक्त कोणतीही शंका असल्यास किंवा अडचण असल्यास रामा ॲग्रोटेकचा कस्टमर केअर नंबर पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव त्रेचाळीस बारा या क्रमांकावरती आपण कॉल करू शकता किंवा आपण या नंबरवरती व्हॉट्सअपवरती आपली माहिती किंवा कोणती शंका असेल ती पाठवू शकता. लवकरच आपल्याला Rama agrotech customer केअरकडून आपल्याला रिप्लाय मिळाला जाईल किंवा ज्या भागामध्ये आपला प्लॉट आहे त्या भागातील तुमचं संपूर्ण नाव, मोबाईल नंबर, पत्ता, तालुका, जिल्हा आपण कस्टमर केअर नंबरला व्हॉट्सअपवरती पाठवा. आमच्या Rama Agrotechचा प्रतिनिधी आपल्या बांधावरती येऊन, आपल्या प्लॉटवरती येऊन तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल.
व तसेच सर्व शेतकरी मित्रांना सर्व प्रोडक्टविषयी सर्व माहिती मिळून जाईल.
तर शेतकरी मित्रांनो, केळी बागायतदार काय करतो, आता आपल्या प्लॉटची वेन सुरू व्हायचा मापात प्लॉट आलेला आहे तर त्याला दोन दिवसाला तीन दिवसाला लिक्विड देण्याचा प्रयत्न करतो. पण शेतकरी मित्रांनो, तसं न करता केळीची लागवड झाल्यापासून पहिल्या दिवसापासून त्याला जर व्यवस्थित सांभाळणी केली, अन्नद्रव्याची कमतरता त्याची भरून काढली तर तुम्हाला वेन व्हायच्या टायमिंगला जास्त त्रास होणार नाही. सुरुवातीपासून जर योग्य ते मार्गदर्शन केलं, Rama Agrotechच्या प्रतिनिधीला प्लॉटवरती बोलवा, तुम्हाला प्लॉटच्या कंडिशननुसार तुम्हाला प्रतिनिधी वेळोवेळी मार्गदर्शन करे करेल किंवा केलं जाईल. आणि ज्या त्या स्टेजला ज्या त्या कंडिशननुसार Rama Agrotechचे सर्व उत्पादने आहेत, ज्या त्या स्टेजनुसार ज्या त्या प्लॉटच्या ह्याच्यानुसार कंडिशननुसार जे ते प्रॉडक्ट तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून पोच केलं जाईल आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला माहिती दिली जाईल. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी की वेन आपल्या प्लॉटची सुरू होणार आहे म्हणून एक दिवसाआड दोन दिवसाआड लिक्विड न सोडता त्याला पहिल्या दिवसापासून, लागवडीच्या पहिल्या दिवसापासून वेळोवेळी त्याला प्लॉटच्या गरजेनुसार त्याला अन्नद्रव्यांची कमतरता भासणार नाही किंवा कमी पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, केळीची बांधणी झाल्याच्यानंतर ते येण अवस्थेपर्यंत आपल्याला केळीचा बुंदा, दोन पानातील अंतर आणि निघणारा सरळ पोगा याच्यावरती जास्त काम करणं महत्त्वाचं आहे आणि त्याप्रमाणे आपण पूर्ण नियोजन केलं गेलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये आपण केळीच्या बांधणीपासून ते केळीच्या वेन अवस्था होईपर्यंत आपण संपूर्ण माहिती दिलेली आहे. यानंतरचा जो आपला भाग असेल त्या भागामध्ये आपण केळीची वेन चालू होण्यापासून पुढं काय करायचं याच्याविषयी आपण सर्व माहिती घेणार आहोत. तर सर, पुढील भागामध्ये आपण कुठल्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत?
तर पुढील तिसरा म्हणजे पुढील भाग म्हणजे केळीचा भाग तिसरा, याच्यामध्ये आपण असं बघणार आहोत की केळीचं कमळ मोठं कसं पडलं पाहिजे, केळीचं कमळ बाहेर पडल्यानंतर घड पडल्यानंतर त्या घडाची काळजी कशी घेतली पाहिजे, वादी कशी लांब झाली पाहिजे आणि फ्रूट केअर, घडाचं फ्रूट केअर कशा पद्धतीने केलं पाहिजे हे आपण येणाऱ्या भाग नंबर केळीचा तीन मध्ये आपण बघणार आहोत.
तसेच शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech या आपल्या ऑफिशियल चॅनलला सर्व शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करा आणि हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ज्या शेतकऱ्यांना केळी या पिकाविषयी माहिती हवी असेल किंवा गरज असेल त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि शेअर करा.
मित्रांनो, केळी पिकामध्ये जर आपल्याला कोणत्या समस्या असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता किंवा आपला Rama Agrotechचा कस्टमर केअर नंबर पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव त्रेचाळीस बारा या क्रमांकावरती आपण संपर्क करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपला केळीचा प्लॉट Rama Agrotechच्या साथीनं आणि तुमच्या कष्टानं तुम्ही शंभर टक्के एक्सपोर्टपर्यंत नेऊ शकता.
तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, दर रविवारी आपला प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा कार्यक्रम दर रविवारी सर्वांनी पाहायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, केळी पिकाविषयी संपूर्ण अशी साध्या आणि सरळ सोप्या भाषेत आणि शेतकरी मित्रांना गरजेची असणारी माहिती आम्ही पुढच्या भागातही घेऊन येणार आहोत. पूर्वी धन्यवाद. रामकृष्ण हरी. नमस्कार.
रामकृष्ण हरी.